नमस्कार शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. या पिकांना देशात काय भाव मिळतोय याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती, तर देशात भाव पातळी कायम आहे. देशातील बाजारातील सरासरी दर पातळी आज चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील आवकही टिकून आहे, तसंच मागणी मंदावलेली आहे. त्यामुळं सोयाबीन बाजारावरील दबाव कायम दिसतो. आणखी काही दिवस सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावात मागील चार दिवसांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात वायदे आणि प्रत्यक्ष खरेदी भाव कालच्या तुलनेत काहीसे वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात मागील चार दिवसांमध्ये भाव कमी झाले तरी देशातील भावापेक्षा जास्तच आहेत. तर देशातील कापूस आवक खूपच घटली आहे. काल देशात चौऱ्याऐंशी हजार गाठी कापसाची आवक झाली होती, तर सरासरी भाव पातळी सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. देशातील बाजारात कापसाचे भाव तेजीतच राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याचे भाव देशातील बाजारात स्थिरावलेत. दुसरीकडे आवकही स्थिर आहे. काही बाजारांमध्ये आता उन्हाळ कांद्याची आवक वाढतीये. सरकारनं बांगलादेश आणि युएईला कांदा निर्यातीची परवानगी दिल्यानं बाजाराला काहीसा आधार मिळालाय. कांद्याची सरासरी भाव पातळी आज चौदाशे ते सतराशे रुपयांचा भाव मिळाला आहे, तर बाजारातील आवक स्थिर होती. कांदा बाजारातील आवक मार्च महिन्यात मर्यादित होण्याची शक्यता सुद्धा काही अभ्यासक व्यक्त करतायत. देशातील बाजारात तुरीचे भाव टिकून आहेत. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करतंय, पण आयातीवर देखील मर्यादा दिसून येते. परिणामी तुरीचे भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत. यंदा तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव जाणवण्याची शक्यता खूपच आहे. यामुळे तुरीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोचे भाव देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून टिकून आहेत. टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून काहीसे वाढत आहेत. सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसतीये. सध्या काही भागात पिकाला पाण्याची टंचाई जाणवतीये, तर सध्या तोडा सुरू असलेले प्लॉटही कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे टोमॅटोच्या भावातील वाढ कायम राहील असाही अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं शेतमार्केट podcast. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.